बैलगाडी चालकांसाठी, मालकांसाठी आणि प्रेक्षकांसाठी खुश खबर आहे. वर्षभर आपण ज्या मैदानाची आतुरतेने वाट पाहत असतो असं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान सद्गुरू जगदवंदे जगद्गुरू संत सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने यात्रा कमिटी पुसेगाव तर्फे दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी भव्य आणि दिव्य असं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान बघा. सर्वजण या आणि या सुवर्ण क्षणाचे मानकरी व्हा. ओम नमः शिवाय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. कसा होता इंट्रो मित्रांनो? आवडला तर नक्कीच एकतरी लाईक करा व्हिडिओला आपल्या. मित्रांनो, येत्या शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी आपलं आवडतं जुनं पारंपरिक हिंद केसरीचं मैदान, ओरिजिनल हिंद केसरी म्हणजेच पुसेगाव हिंद केसरीचं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मैदानाचं स्वरूप सांगणार आहे मित्रांनो, नियम, अटी व पारितोषिक असतील ते. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी असणार आहे फक्त 2000 रुपये आणि मैदानामध्ये फक्त 1199 गाड्यांचीच नोंद केली जाईल, त्याच्यावर एकही गाडीला प्रवेश दिला जाणार नाही, ही नोंद घ्या मित्रांनो.
या मैदानामध्ये एकूण 10व्या क्रमांकापर्यंत पारितोषिक देण्यात येणार आहेत मित्रांनो. 10व्या क्रमांकाच्या गाडीला मिळतील 20,077 रुपये, 9व्या क्रमांकाच्या गाडीला मिळतील 30,077 रुपये, 8व्या क्रमांकाच्या गाडीला मिळतील 40,077 रुपये, 7व्या क्रमांकाच्या गाडीला मिळतील 50,077 रुपये, 6व्या क्रमांकाच्या गाडीला मिळतील 75,077 रुपये,
पंचम क्रमांकाच्या गाडीला मिळतील 1,00,077 रुपये,
चतुर्थ क्रमांकाच्या गाडीला मिळतील 1,25,077 रुपये,
तृतीय क्रमांकाच्या गाडीला मिळतील 1,51,077 रुपये, द्वितीय क्रमांकाच्या गाडीला मिळतील 1,71,077 रुपये आणि प्रथम क्रमांकाच्या गाडीला मिळतील 2,00,077 रुपये. मित्रांनो, अशा प्रकारे हे पारितोषिक देण्यात येणार आहेत. यामध्ये तुम्ही 77 रुपये कॉमन पाहिले असतील. 77 रुपयाचा अर्थ असा आहे की मित्रांनो, श्री संत सेवागिरी महाराज यांचं 77 व पुण्यस्मरण असण्या कारणाने हे 77 रुपये एक प्रकारचा मान आहे मित्रांनो, 77 रुपयाचा तो देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि जी गाडी प्रथम येईल त्या गाडीच्या ड्रायव्हरला श्री सेवागिरी महाराज हिंद केसरी ड्रायव्हर या किताबाचा मान सन्मान करण्यात येईल मित्रांनो. 1 ते 10 क्रमांकाच्या विजेत्या गाडी मालकाला प्रत्येकी 2 ढाल देऊन सन्मानित करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि प्रत्येक सेमीफायनलमध्ये 2 नंबर करणाऱ्या प्रत्येक गाडी मालकाला उत्तेजनार्थ सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर प्रत्येकी गट विजेता गाडी मालकालाही सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. यामध्ये एक अशी विशेष टीप देण्यात आली आहे मित्रांनो की पुसेगावमधील एकही गाडी पळवली जाणार नाही अथवा पुसेगावमधला बैल किंवा गाडी बाहेरच्या नावावर पळवली जाणार नाही. गटाच्या चिठ्ठ्या गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह काढल्या जाणार आहेत मित्रांनो. आणि गाड्यांची ऑनलाईन नोंदणी 15 डिसेंबर ते 25 डिसेंबर सायंकाळी 6 वाजेपर्यंतच होणार आहे मित्रांनो. आणि पहिला फेरा हा सकाळी ठीक 7 वाजता सोडण्यात येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे मैदानाचं स्वरूप असणार आहे मित्रांनो. जर व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल मित्रांनो तर नक्कीच चुकीला माफी करा माझ्या, आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा.